श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? तरी ते सकाळ झाली होती. मी सकाळी लवकर उठले होते. मम्मी आणि माझी बहीण झोपली होती. पप्पा तर गावी गेले होते. तर म्हटलं चला आज मोठा व्लॉग शूट करूया, म्हणून मी व्हिडिओ चालू केला आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मी आता आवरून आम्ही मंदिरात जाणार होतो आमच्या. तर मंदिरात आलो होतो. मंगळवार होता आणि भरपूर गर्दी होती. संक्रांत पण होती ना त्या दिवशी, म्हणून संक्रांत असल्यामुळे भरपूर गर्दी होती मंदिरामध्ये. तर खूप लाईन लावावी लागली आणि एक ते दीड तास आमचा मंदिरामध्ये गेला. तर तुम्ही म्हणाल आता हे मंदिर कोणतं? तर हे मंदिर आहे टिटवाळ्यामधलं महागणपतीचं मंदिर. जे कोण टिटवाळ्यात असतील किंवा मुंबईमधले असतील त्यांना त्यांना हा गणपती मंदिर माहीत असेल. तर कोण कोण आहे मुंबईमधले आणि त्यांना हा मंदिर माहीत आहे, त्यांनी कमेंट करून मला नक्कीच सांगा. तर प्रचंड लाईन होती आणि इथे व्हिडिओ शूट करून देत नव्हते, तरीसुद्धा मी इथे व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि बहिणीची तब्येतसुद्धा खराब होती, त्यामुळे तिचंही टेन्शन होतंच की कशी लाईन पूर्ण होईल आणि कसं दर्शन होईल. तर फायनली आम्ही मंदिरामध्ये पोहोचलो आणि दर्शनसुद्धा झालं. इथे बघू शकता तुम्ही किती गर्दी होती. तर भरपूर भरपूर गर्दी होती, कारण मी अशी गर्दी म्हणजे जास्त गर्दीत मी आलीच नव्हती. तर आमचं दर्शन झालं आणि आता आम्ही बाहेर आलो. तर इथे ना नेहमी इथे खूप सारे असे स्टॉल असतो एकच, भरपूर खूप काही वस्तू भेटतात तिथे. तर आम्ही तिथे गेलो होतो. फुकट प्रदर्शन पाहायचं असतं ते, म्हटलं पाहायला काय जातं आहे ना, तर आम्ही गेलो होतो ते बघायला. ते बघायला गेलो होतो. तर भरपूर महागसुद्धा काही गोष्टी होत्या. इथे चटणी वगैरे होते, इथे फुलांच्या माळा, हार वगैरे होते सगळे. आणि पुढे बुक स्टॉल पण होतं. तर म्हटलं चला पुस्तकं पण बघूया. तर होती माझ्याकडे भरपूर, म्हणून मी काही घेतली नाही. नवीन बघत होती कोणता आला आहे का. हे माळ एक मम्मी बघत होती, तर एक अडीचशे रुपयाला होती ही एक माळ. तर मम्मीला म्हटलं राहू दे म्हणून, पप्पा आल्यावरती घेतील म्हणून, त्यांना कुठे परवडतं तिथे. तर अशा प्रकारे आम्ही एक्झिट करत होतो. कुठून आम्ही आरतीचं ताट घेतलं आहे ते बघत होतो, तर ते काही भेटत नव्हतं. मग आम्ही जरा गेलो फोटोशूटसाठी. मी फोटोशूट जे केलेले आहे ते मी व्हिडिओच्या शेवटी लावीनच. तिथे मम्मीला पाहिजे होते लाडू, तर मम्मी ते लाडू लाडू बघत होती. तर अशा प्रकारे आम्ही आता दुकान शोधत होतो कुठून आम्ही आरतीचं ताट घेतलं होतं ते. मग आम्ही गेलो उसाचा रस प्यायला. खूप म्हणजे तहान लागली होती आणि भूकसुद्धा. आणि अशा प्रकारे आम्ही घरी चाललो होतो. मी तुम्हाला बोलली ना, बहिणीची तब्येत खराब होती, त्यामुळे आता आम्हाला काही चालत जाणं शक्य नव्हतं. त्यामुळे आम्ही ऑटोत बसलो आणि घरी जात होतो. रिक्षाच घेतली होती. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि कोण कोण आहे टिटवाळ्यातले आणि टिटवाळ्याचा गणपती मंदिर कोणाकोणाला माहिती आहे हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आम्ही घरी पोचलो. तर संध्याकाळचा हा व्ह्यू होता आणि मी एक दोघींकडे हळदी कुंकवाला गेली होती, म्हणून हे कुंकू मला एवढं लागलं होतं. तर कुणीही वाईट कमेंट करू नका आणि कसा वाटला व्हिडिओ हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर चला बाय बाय, हा व्हिडिओ इथे स्टॉप करते.